अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अक्षय गुरव यांनी पाठवला आहे. मी राहायला मुंबईला आहे. मे महिन्याच्या सुट्टीत गावी जायचा बेत ठरला होता. आमचं गाव मुंबईपासून साधारण एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. आमचं सगळं ठरलं होतं की गावी जाऊन मस्त मजा करायची. त्या रात्रीच निघालो आणि सकाळी लवकर गावात पोहोचलो. प्रवास झाल्यामुळे काही वेळ आराम केला आणि नंतर जेवण वगैरे आटोपून घराबाहेर पडलो. गावातल्या मित्रांसोबत क्रिकेट खेळायला गेलो. सोबत माझा भाऊही होता. तीन ते चार दिवस असेच गेले आणि इतर शहरात राहायला गेलेले मित्रही गावाकडे येऊ लागले. मग काय, सकाळी क्रिकेट आणि नंतर संध्याकाळी गावातल्या पारावर बसून गप्पा मारायच्या. आमचा हा दिनक्रम ठरलेला असायचा. आम्ही सगळे मित्र लहान होतो तेव्हा अंधार पडायच्या काही वेळाआधी आम्ही जवळच्या आमराईत जायचो. आमच्यात पैजा लागायच्या की आमराईत अगदी आत जाऊन एखाद्या मोठ्या आंब्याच्या झाडाजवळ उभं राहायचं आणि टॉर्च मारून दाखवायची. आता हे करण्यासाठी एकतर अंधारात जावं लागायचं आणि वयाच्या मानाने ते वाटते तितके सोपे नक्कीच नव्हते. जो पैस जिंकेल त्याला जमलेले पैसे किंवा मग बिस्किटं वगैरे मिळायची. गावातल्या सगळ्या मित्रांना जवळच्या आमराईतल्या सगळ्या वाटा माहीत होत्या, त्यामुळे ते सहज जाऊन दिलेली पैस पूर्ण करून यायचे. रोज बघता बघता एक दिवस आमराईत जाऊन पैस पूर्ण करण्याची वेळ माझ्यावर आली. माझे बहुतेक बालपण मुंबईत गेले असले तरीही मी घाबरणाऱ्यातला नव्हतो, त्यामुळे मी मागे हटलो नाही. तसेही मित्रांमध्ये हसू करून घेण्याचा माझा अजिबात विचार नव्हता, म्हणून मी तयार झालो.
त्यांनी माझ्या हातात टॉर्च दिली. एका मित्राने माझ्यासोबत येऊन लांबूनच मला मार्ग सांगितला आणि म्हणाला की इथून काही अंतर सरळ चालत गेलास की एक मोठे झाड दिसेल, ज्याच्या खाली दोन मोठी दगडं आहेत. तिथे जाऊन त्या दगडावर चढ आणि आमच्या दिशेने टॉर्च मारून दाखव. जर तू हे केलेस तर पैस जिंकशील. मी त्याला हो म्हणालो आणि त्या आमराईचे कुंपण ओलांडून आत गेलो. मला माहीत होतं की माझे मित्र मागून मला पाहत असतील, म्हणून मी न घाबरता सांगितल्याप्रमाणे चालत राहिलो. आत खूपच अंधार होता. आंब्याच्या गर्द झाडांमुळे जसजसे आत चालत गेलो तसे अंधार आणखीनच गडद होऊ लागला. चंद्राचा प्रकाश असूनही जाणवत नव्हता. दोन ते तीन मिनिटांच्या पायपीटीनंतर मला ते मोठे झाड आणि त्याखाली दोन दगडं दिसली. मी पटकन जाऊन एका दगडावर उभा राहिलो आणि मित्रांच्या दिशेने मागे वळून टॉर्च दाखवली. तिथूनही त्यांनी पैज पूर्ण झाल्याचा इशारा केला. तसे मी खुश होऊन पुन्हा यायला निघालो. आता मी एकदम निर्धास्त होतो, कारण मला दिलेली पैज पूर्ण झाली होती. मी परत येताना मला खूप जोराची लघवी आली, म्हणून मी एका झाडाकडे जाऊन उभा राहिलो. तसे वर कसलीशी सळसळ जाणवली. मी त्या दिशेला टॉर्च फिरवत वर पाहिलं आणि अंगावर सरकन काटा येऊन गेला, कारण त्या झाडावर कोणीतरी बसलं होतं. ते जे काही होतं त्याच्या पायांवर माझ्या टॉर्चचा प्रकाश पडत होता. मी कशीबशी हिंमत एकवटली आणि हळूहळू टॉर्च चेहऱ्याकडे नेऊ लागलो आणि ते दृश्य पाहून भीतीने माझी बोबडीच वळली. एक बाई सदृश आकृती झाडाच्या फांदीवर बसली होती. तिच्या डोळ्यांच्या जागी फक्त रिकाम्या खोबण्या होत्या, ज्यातून मी आरपार पाहू शकत होतो. काही वेळ कळलेच नाही की मी काय पाहतोय ते, पण तितक्यात अचानक माझ्या नावाने हाक ऐकू आली. बहुतेक माझ्या मित्राने हाक दिली असावी. मी एकदम भानावर आलो आणि कसलाही विचार न करता तिथून पळ काढला. जसे मी बाहेर धावत आलो, मित्र मला विचारू लागले की इतक्या जोरात पळत यायला काय झालं. पण मी त्यांना काहीच न बोलता थेट घरी आलो आणि झोपून गेलो. संपूर्ण रात्र मला झोप लागली नाही, कारण सतत ते भयान दृश्य माझ्या डोळ्यांसमोर येत होतं.
सकाळी उठल्यावर मी घरी विचारलं की त्या आमराईत काही आहे का? मी काल तिथे गेलो होतो आणि मला विचित्र प्रसंग आला. मी त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा मला घरी खूप ओरडले, पण नंतर समजावत खरे कारण सांगितले. त्या आमराईतल्या एका मोठ्या झाडाला गळफास घेऊन एका बाईने आत्महत्या केली होती. तेव्हापासून ती तिथेच भटकते. जो कोणी तिला प्रतिसाद देतो तो दुसऱ्या दिवशी खूप आजारी पडतो. सगळे ऐकल्यावर मी अगदी सुन्न झालो होतो. काय बोलावं, काय सांगावं काहीच कळत नव्हतं. कारण मला त्याच झाडाखाली ती बाई सदृश आकृती दिसली होती. या एका प्रसंगानंतर मात्र मी असे चित्रविचित्र खेळ खेळायचे कायमचे सोडून दिले. अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सूरज यांनी पाठवला आहे. प्रसंग आहे दोन हजार तेरा सालचा, म्हणजे जवळपास दहा वर्षांपूर्वीचा. माझे गाव कोकणात आहे. मी मे महिन्यात संपूर्ण कुटुंबासोबत माझ्या गावी गेलो होतो. म्हणजे मी, माझे आई वडील आणि माझा भाऊ आणि बहीण असे सर्व. आमच्या वाडीत पूजा होती, त्यामुळे आमचे बरेच नातेवाईकही आले होते. बऱ्याच काळानंतर भावंड भेटल्यामुळे खूप मजा केली. दोन दिवस सगळं कार्य सुरू होतं. सर्व घर भरलं होतं. मे महिना असल्यामुळे साहजिकच आंब्याचा सीझन सुरू होता. आमच्या आमराईत राखण करण्यासाठी माझे आजोबा जात असत, पण घरात पूजा कार्य असल्यामुळे तेही घरीच थांबले. सगळे कार्य सुरळीत पार पडले. काही दिवसानंतर मी, आई, माझी काकी आणि माझे आजोबा असे चौघेजण आंबे काढण्यासाठी आमच्या बागेत गेलो. तर तिथे गेल्यावर समजले की कोणीतरी आंबे चोरी केलेत, कारण अगदी आठवड्याभरापूर्वी खूप आंबे आले होते आणि आता ते दिसत नव्हते. आमची बाग घरापासून खूप लांब आहे. आजोबांनी हे सगळे पाहिले आणि ते खूप चिडले. नंतर त्यांना वाटलं की कदाचित आंबे काढून बाजूच्या बागेत ठेवले असतील, म्हणून ते पटकन जाऊन पाहू लागले.
तसे त्यांना तिथे काही आंब्याच्या पेट्या भरलेल्या दिसल्या. ती बाजूची आमराई कासार काका म्हणून एक गृहस्थ होते त्यांची होती. तिथे पडलेला एक साधा आंबाही कोणी उचलत नसे, कारण त्याला कारणही तसेच होते. माझ्या आजोबांना वाटले की या सगळ्या आमच्याच पेट्या आहेत. त्यांनी माझ्या आई व काकीला सांगितलं की या पेट्या उचला आणि आपल्या घरी घेऊन चला. आणि इथून सुरू झाला तो विचित्र खेळ. आम्ही जशा त्या पेट्या उचलल्या तसे आमच्या मागून एक हाक ऐकू आली, एका विचित्र आवाजात.
ए, थांबा, जाऊ नका.
या सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे ती हाक कधी लांबून यायची तर कधी एकदम जवळून. त्यात मी सगळ्यांच्या मागे चालत होतो. तो आवाज मला असह्य होऊ लागला आणि जे करायला नव्हते पाहिजे तेच मी केले. मी घाबरून मागे पाहिलं. मागे तर कोणी दिसले नाही, पण माझे आजोबा माझ्याकडे पाहून जोरात ओरडले,
सूरज, थांबू नकोस, चल लवकर.
झपाझप पावलं टाकत आम्ही घरी पोहोचलो. पोहोचून अवघी काही मिनिटं झाली असतील तितक्यात माझा काका धावतच घरी आला आणि आम्हाला सांगू लागला की आमच्या दुसऱ्या बागेतील आंबे, नारळ, केळी आणि आजीने लावलेल्या भाज्या कोणीतरी खाऊन टाकल्या आहेत. आमचे खूप नुकसान झाले होते. आजी आणि काका काहीतरी बोलू लागले आणि मी त्यांचे बोलणे ऐकू लागलो. पण तितक्यात आजोबा म्हणाले की बाळा, तू बाहेर खेळायला जा, आम्ही बघतो काय करायचे ते. मी घराच्या बाहेर गेलो तर खरे, पण तिथेच उभे राहून ऐकू लागलो की आजी, आजोबा, काका वगैरे नक्की काय बोलत आहेत. तेव्हा मला बऱ्याच भयानक गोष्टी कळल्या. त्या बाजूच्या बागेत कासार काकांनी वश केलेलं बायंगी नावाचं भूत बांधून ठेवलं होतं, जे त्यांच्या बागेची राखण करायला ठेवलं होतं. आणि याच कारणामुळे तिथे पडलेला एक साधा आंबाही कोणी उचलून नेत नसे, कारण तसे कोणी केले तर ते बायंगी भूत मागे लागतं आणि त्रास देतं. त्यानेच दुसऱ्या बागेचे नुकसान केले होते असे काका सांगत होता. त्या कासार काकांची माफी मागून आम्ही सगळे आंबे परत केले. तेव्हा ते सगळे प्रकार थांबले. आजही कधी तो प्रसंग आठवला की भीतीने अक्षरशः घाम फुटतो.
तुम्हाला बायंगी भूताबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि बायंगी भूत या नावाचा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.